Shri Swami Samarth. तुमचं सर्वांचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो. अडचणी ह्या सर्वांनाच असतात, पण आपण जर चांगले कर्म आणि स्वामींची सेवा सुरू ठेवली तर आपल्याला या अडचणीतून बाहेर काढण्याचा मार्ग आपले स्वामी दाखवतात. त्यामुळेच स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा अशीच आपण मिळून करूयात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात असं विश्वास भक्तांना आहे. कितीही संकट आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. मित्रांनो, आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागतं. जीवनात संघर्षाशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. जर तुम्ही मनापासून संघर्ष केला तर तुम्हाला यश हे नक्कीच मिळतं. आपण हार न मानता एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपले प्राण पणाला लावतो आणि ती गोष्ट आपण पूर्ण करतो, पण त्यासाठी लागते ती गरज गरज आत्मविश्वासाची, धैर्याची. हे जीवन, हे आयुष्य आपल्याला एकदाच मिळते, त्यामुळे ते असे जगा की तुमच्यासोबत असणारा प्रत्येक व्यक्तीसुद्धा आनंदी राहिला पाहिजे. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब आणि तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम. जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. शत्रू कोणीही असो, कितीही मोठा असो, कितीही बलवान असो, त्याला बिनधास्त सामोरे जायचे आणि आपला विजय विजय हासिल करायचा. कारण का छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सगळेच ओळखतो. स्वतःला कधीच कमी लेखू नका, कारण वादळामध्ये मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडतात, पण त्याच वादळात गवत मात्र घट्ट टिकून राहते. अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःचीच लाज वाटली पाहिजे. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट करा.
एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. एवढे लहान बना की प्रत्येक व्यक्ती तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेला नसेल. ज्या दिवशी आपला जन्म झाला तोच दिवस, तीच वेळ आपल्यासाठी शुभ. जन्माला येताना कधी मुहूर्त पाहिला नाही व मरतानाही पाहणार नाहीत, तरीसुद्धा जिंदगी संपूर्ण मुहूर्त पाहण्यात जाते. आपल्यासाठी सगळेच दिवस, सगळीच वेळ शुभ आहे. फक्त इच्छाशक्ती प्रबळ असावी आणि करण्याची इच्छा असावी. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला केव्हाही चांगला. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करून देखील ते तुमचे कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये स्वामी नावाचा जयघोष करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शेअर करायलाही विसरू नका. कारण का आपण नेहमीच मोटिवेट होतो असं नाही, म्हणजे नेहमीच मोटिवेट असतो असं नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला मोटिवेट होण्याची गरज असते. असं नाही की आज ऐकलं आणि आपण आता आयुष्यभर मोटिवेट राहू. त्यामुळेच हा व्हिडिओ कोणाला एक शेअर करून जर मोटिवेट होत असतील, कोणी अडचणीत असेल तर त्याचाच फायदा होईल आणि तुम तुम्हालाही छान वाटेल. ते म्हणून नक्कीच शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे आवडतात, कसे वाटतात तेही मला सांगा आणि तुम्हाला स्वामींचे अनुभव आलेले असतील तेही मला कमेंट करून सांगा किंवा मेल करू शकता तुम्ही मला तुमचा अनुभव. मी नक्कीच आपल्या चॅनलवरती तो अनुभव सांगेल आणि दुसऱ्यांनाही त्यावरून काही शिकायला मिळेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर दोन मिनटं मी स्वामींचं नामस्मरण करते, तुम्हीही माझ्यासोबत नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. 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 Shri Swami सन समर्थ. धन्यवाद सर्वांना.